नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे श्री गणनायकाष्टकम स्तोत्रातील चौथा श्लोक आज प्रसारित होत आहे. चित्ररत्नविचित्रांगै चित्रमालाविभूषितं चित्ररूपधरं देवं वन्देऽहं गणनायकम्. चित्र विचित्र रत्न, विविध प्रकारची रत्न म्हणजे पोळं, माणिक, मोती, वैडूर्य, हिरे अशा प्रकारची विविध रत्न या गजाननाच्या अंगावर शोभून दिसतात. चित्रमाला विभूषित, विविध प्रकारच्या मालांनी गणेशाची अंगकांती शोभून दिसते. आपण गणेशाला दुर्वांजुडींचा हार घालतो, आपण गणेशाला जास्वंदी फुलांचा हार घालतो, गुलाब पुष्पांचा हार घालतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या माला, वेगवेगळ्या फुलांचा हार आपण गणपतीला घालतो आणि गणपतीला विभूषित करतो. विचित्र रूपधरम चित्ररूपधरं देवम म्हणजे विविध प्रकारची रूपं हा परमेश्वर घेऊ शकतो. विविध प्रकारचे अवतार आपल्याला अष्टविनायक माहिती आहेतच. या विविध प्रकारच्या अवतारांचं स्वरूप एकच आहे, ते म्हणजे गजानन. तर विविध प्रकारच्या अवतारांची रूपं धारण करणाऱ्या ह्या गणनायकाला अहं वंदे, मी नमस्कार करतो, मी नमस्कार करते. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.